समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं जमलेले माझे छोटे मोठे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही दोन तीन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येची जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. मित्र हो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीत ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकत नाही ते तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरूच ठेवले. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे, ते सावित्रीबाईमुळे. धन्यवाद.
सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज 3 जानेवारी हा एका क्रांती ज्योतीचा जन्मदिवस आहे. तिच्या जन्माच्या प्रकाशात भारतीय महिलाच्या जीवनातल्या हजारो वर्षांचा अंधकार संपवला. तिच्या
साजरी करीत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर सामाजिक सेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई आणि पिताचे नाव महात्मा ज्योतिबा फुले आहे. महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी हर्षदा महाले. इयत्ता चौथीची विद्यार्थिनी हर्षदा महाले ही आपल्यासमोर बोलणार आहे. हर्षदा महाले.
मला तोंडी आहे का? काढ लवकर. आपला शस्त्र काढ. बिस्किट आहे बरं.
माझे नाव हर्षदा आहे. समाजाला जिने दिली
ज्ञानाची सावली.
समाजाला ज्याने दिली ज्ञानाची सावली.
पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, म्हणूनच आज जगत आहे अमर सावित्री. महाराष्ट्राची दिव्यज्योत ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योत ओवाळू त्यांची आरती, म्हणून नमन माझे सावित्री, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे गुरुजन वर्ग आणि इथं जमलेले बालमित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणूनही साजरा केला जातो. केशवपंत अशा कित्येक कृपा
जोरात जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत.
Respected principal, teachers, and my all friends. My name is Nikhil, and today I am going to speech Savitribai Phule. Savitribai Phule. Savitribai Phule was a great Indian social reformer. Savitribai Phule is a great reformer who was live in 19th century. Savitribai Phule born 3rd January 1840, 1831 at Naigaon in Satara, Maharashtra. Savitri marriage, she was married in Jyotirao Phule in 1814 at age of 9. They are started the first girls school in Bhidewada, Pune on 1st January 1848.
1848 died. She died on 10th March 1897. Thanks.
आणि ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
कळत नाही ना.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकविले. महात्मा फुले व सावित्रीबाई बाईंनी इसवी सन 1948 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना त्या लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शेणी फेकून मारले, तरी त्या डगमगल्या नाहीत.
भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचे जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा या जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाईचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या थोर समाजसेविका होत्या. त्यांनी सन 1848 मध्ये मुलींसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. ज्योतिबांनी यांचा सहकार्य केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी समाजातील मुलींना तसेच पुरुषांना शिक्षणाचे प्रवाह आणले. मुलींचे शिक्षण हे पाप समजणाऱ्या समाजात ज्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला, त्यांनी विधवा पुनर्विवाह.